हाय फ्रेंड्स, तर मी आहे prachi sankhe. माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे वांग्याचं काप, असे फ्राय करून दाखवणार आहे. तर आपण पाहूयात ते कसे बनवायचे आणि कशी टेस्ट लागते ते तुम्हाला कळणारच आहे थोड्या वेळात. खूप छान लागते टेस्ट. असं कोणी श्रावण महिन्यामध्ये मच्छी जर खाणारा असेल तो मच्छी विसरून जाईल आणि त्या वांग्याचे काप खातील, एवढे सुंदर लागतात, एकदम टेस्टी. तर आपण पाहूयात आता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला जाऊया.
वांगी आणलेले आहेत वांगीचे, मी तुम्हाला वांगी लागतात हे दोन मोठे वांगी घेतलेले आहेत. तर आपण आता कापून घेऊया. वांग्याचे तुम्हाला काप करून दाखवते. असे पातळ स्लाइस करायचे, बघ, असे मोठे वांगी घ्यायचे, छान होतात. आणि यांना लगेचच पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे नाही पडत. तुम्हाला एक मी कापून दाखवते 2-3 स्लाइस, थोडे पातळ कापायचे बघा, असे एवढे पातळ कापायचे आहेत. तर या प्रकारे तुम्हाला सगळे मी कापून दाखवते. असे पातळ काप करायचे आहेत. असे सगळे मी कापून दाखवते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर हे वांग्याचे काप मी पातळ कापून घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे, दही लागणार आहे, दही, मीठ, घरगुती मसाला, हळद, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं आणि मिरची. आता मी हे कोथिंबीर, आलं, मिरची, जिरं आणि लसूण हे सगळं मी मिक्सरला वाटून घेते आणि सगळं मग आपल्याला वांग्याच्या कापला सगळं लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी सांगते पुढे. तर आपण आपल्या पिठामध्ये आहे ना थोडंसं आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटून घेऊया आपण, बारीक करून घेऊया. अजून थोडंसं बारीक अजून करून घेऊया. बस.
वांग्याचे काप काढून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे, मसाला टाकायचा आहे. मसाला तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याप्रमाणे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आपण केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दही घालून घ्यायचे आणि असं सगळं व्यवस्थित लावून घ्यायचे. हळद टाकून घेते मी. असे फ्रायसारखे आपण फिश फ्राय करतो ना तसेच सेम टेस्ट तसंच लागते. आणि दही घातल्याने तुम्ही लिंबूही घालू शकतात. तुम्हाला दही नसेल घालायचं असेल तर तुम्ही लिंबूही घालू शकता. खूप छान टेस्ट येते, करून बघा तुम्हीही, मस्त लागतात एकदम. असं सगळं मी लावून घेते. वांगी तुम्हाला जसे मिळेल तसे, असं नाही की हे मोठीच वांगी पाहिजे तसेच पाहिजे तसं काही नाही आहे. तुम्हाला जसे मिळतील तसे वांग्याचे काप करून जसं मी केले तसं ही तुम्हीही करून बघा, छान एकदम होतात आणि टेस्ट एकदम छान लागते, कुरकुरीत होतात एकदम सुंदर लागतात. तसे एक एक आपण लावून बाजूला ठेवूया. हे बघा किती छान. तर अशा प्रकारे सगळे मी लावून घेते आणि मग तुम्हाला नंतर दाखवते.
ऑन केलेला आहे गॅस, मी ऑन केलेला आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. हे बघा छान असे 15-20 मिनिटं मॅरिनेट झालेले आहेत आपले वांग्याचे काप, छान झालेले आहेत.
लसूण घालून घ्यायचं आहे आपल्याला तेलावर आणि वांग्याचे काप छान मॅरिनेट झालेले आहेत. बघा किती मस्त झालेले आहेत. आपल्याला असे हात चांगले असे मग तेलावर सोडायचे आहेत. असे तुम्ही करून बघा, छान होतात, एकदम सुंदर होतात आणि एकदम क्रिस्पी होतात. हे बघा अशा प्रकारे सगळे आपले करून घ्यायचे आहेत.
मस्त लागतात, एकदम कुरकुरीत, एकदम छान. आता श्रावण पण चालू आहे, अशी फिशची आठवण येणार नाही तुम्हाला असे कुरकुरीत वांग्याचे काप खाल्ल्यानंतर. मीडियम आचेवर ठेवायचं आहे, जास्त मोठं पण नाही आणि जास्त लहान पण नाही. तर आपण एवढं फ्राय करून घेऊया. कलर किती छान आलेला बघा, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. बघा किती सुंदर झालेले आहेत. आपले वांग्याचे काप हे रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे सगळे वांगे मी तुम्हाला करून दाखवते आता. आपले डिश वांग्याचे काप फ्राय रेडी झालेले आहेत. बघा किती मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. असे कोणी येणार असेल आयत्या वेळेस तर करू शकता तुम्ही. झटपट होणारी आहे रेसिपी, जास्त वेळही लागणार नाही आणि एकदम कुरकुरीत खाण्यासाठी अजून मजा येते. आणि आता पावसाळा पण चालू आहे ना, त्यामुळे अजून मजा असते. श्रावणही चालू आहे सगळ्यांचं, तर खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तुम्ही करून बघा, खूप मस्त लागते. अशा प्रकारे आपले क्रिस्पी वांग्याचे काप आता थोडे बाकी आहेत, ते बाकीचे मी करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवलेले आहे वांग्याचे काप आणि एकदम फ्राय केलेले आहेत. ज्याचं कोणाचं श्रावण चालू असेल आणि मच्छी खायची असं तोंडाला असं पाणी सुटलं असेल तर तुम्ही वांग्याचे काप हे असे मस्त फ्राय करून बघा, खूप छान लागतं, खूप टेस्टी लागते. आता मला काय असं राहत नाहीये, ते मी कधी खाते, तोंडाला पाणी आलेलं आहे माझ्या. मला असं वाटतं की हे कधी मी ट्राय करते आणि कधी खाते. तर चला आपण खाऊन बघूया, टेस्ट करूया. माई टेस्ट कर, वीर टेस्ट कर. आता मला ते राहत नाहीये, कधी मी खाते असं झालेलं आहे.
एकदम मस्त.
मस्त झालेला आहे पप्पा. हा झणझणीत.
बनवू.
आता मला बोलायची पण इच्छा ना.
मच्छी फ्राय तर सारखं लागतं.
मम्मा, मम्मा, ह्याच्यात चीज टाकले का?
खूप सुंदर. चीज वगैरे काहीच नाही.
नुसतं बनवलंय.
दही, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरं याचं वाटण केलेलं आहे. तू रेसिपी पाहशील ना तेव्हाच तुला कळणार ही रेसिपी कशी बनवलेली आहे. मी एक खाल्ला, मला दुसरं पण खावंसं वाटतं. मला एकदम खूप आवडलं, तुम्हालाही आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक
आवडली असेल
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Always keep smiling and bye bye.
Smiley and bye bye.